सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातून तिरुपती बालाजीला जाणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी स्पाइस जेटकडनं आता ओझरच्या नाशिक विमानतळावरून येत्या बावीस जुलैपासून हैदराबाद मार्गे कनेक्टिंग विमानसेवा सुरू होतीये. Mumbai हून विमानानं तिरुपतीला जाणाऱ्या भाविकांना आता नाशिक विमानतळाहून ही सुविधा मिळणार असल्यानं विमान प्रवाशांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. बावीस जुलैपासून दररोज सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी नाशिक विमानतळाहून हैदराबाद मार्गे तिरुपतीला विमानाचे उड्डाण होईल. तिरुपतीला दुपारी दोन वाजून पाच मिनिटांनी विमान पोहोचेल. हैदराबादपासून कनेक्टिंग फ्लाईट राहणार असल्यानं कंपनीनं संकेतस्थळावरून जाहीर केलेलं आहे. सदरच्या विमानसेवेचं बुकिंग संकेतस्थळाहून सुरू झाले आहे. त्यामुळे नाशिकसह संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील तिरुपती भाविकांसाठी ही समाधानकारक बाब आहे. तिरुपतीला विमानानं जाणारे प्रवासी हे Mumbai विमानतळाहून प्रवास करत असत. रस्ता आणि रेल्वे मार्गानं तिरुपतीला जाण्यासाठी दोन दिवस लागतात, तर Mumbai हून विमानानं जाण्यासाठी Mumbai पर्यंतचा प्रवास खर्च आणि वेळेचा अपव्यय होत असल्यानं ओझर विमानतळाहून तिरुपतीसाठी हॉपिंग, वन स्टॉप किंवा थेट विमानसेवा सुरू कराव्यात अशी मागणी खासदार हेमंत गोडसे यांच्याकडे भाविकांकडून केली जात होती. नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातून तिरुपतीला जाणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. नाशिकमधून दररोज रेल्वे आणि रस्ता विमानामार्गे अंदाजे तीनशे ते चारशे भाविक तिरुपती बालाजीला जातात. नाशिक शहर त्याचबरोबर संपूर्ण जिल्हा, धुळे, जळगाव, नंदुरबार, संगमनेर, कोपरगाव, वैजापूर या उत्तर महाराष्ट्रातून ही संख्या जवळपास एक हजाराच्या आसपास आहे. अझहर कादरी, nashik news, Ozar.